आपण ऐकत आहात प्रेमाच्या श्रावणसरी या कथा मालिकेतील दुसरी कथा, चाफ्याची फुले. लेखक शैलेश देशपांडे. चाफ्याची फुले. आज त्याला सांगायचं तिने ठरवलं, पण कसं सांगणार? त्याला राग आला तर? त्याला वाईट वाटलं तर? आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे त्याला अपेक्षितच नसेल तर? नसेलच कदाचित, पण असेल तर? त्याला हेच ऐकायचं असेल तर? मग ठरलं तर आज त्याला सगळं सांगायचंच. तिने मनाशी ठरवलं आणि ती आपल्या कामाला लागली. काम करता करता तिचं लक्ष सतत घड्याळाकडे होतं. घड्याळाचे काटे पुढे तर सरकत होते, पण अगदीच हळूहळू, जसं काही त्यांच्या वेगाला कुणी ब्रेक लावलाय. दुपार टळून गेली. संध्याकाळचा सूर्य घाईघाईने त्याच्या घराकडे निघाला. तितक्यात आभाळात काळे ढग फेर धरून नाचू लागले. विजांचा कडकडाट सुरू झाला. तिची चलबिचल सुरू झाली. कधी दरवाजात, कधी खिडकीत येऊन ती त्याची वाट बघत होती, पण त्याचा काहीच पत्ता नव्हता. अचानक दिवे गेले तशी ती घाबरली. काही क्षण तसेच गेले. अंधार तर इतका दाटला होता की अगदी एका हाताने दुसऱ्या हातावर टाळी द्यायची ठरवलं असतं तरी अंदाज चुकला असता. अचानक एका क्षणाच्या प्रकाशाने आसमंत उजळून निघाला. तिच्याही दारा खिडक्यांच्या फटीतून प्रकाशाने घरभर धाव घेतली. क्षणात पुन्हा काळोख. त्यानंतर एक जोरदार आवाज. आकाशात बसलेल्या काळ्या कुट्ट राक्षसाचे गडगडाटी हास्य. ती पुन्हा घाबरली, आत धावली, पण अडखळली नाही कुठेच. अंदाज होता ना घराचा. तिला नसला तरी घराला होता तिचा. दोघांनी एकमेकांच्या सहवासात कित्येक वर्ष काढली होती. एवढ्यात मोबाईलची रिंग वाजली. हॉलमधून ऐकू येत होती. आता परत हॉलमध्ये जायचं?
अशी कशी मी वेंधळी, आत येताना मोबाईल घेऊन यायला हवं होतं ना. पण विसरले. नेहमीच विसरते. पण मुद्दाम विसरते का? त्या विजेमुळे झालंय सगळं. आता मेणबत्ती लावूनच बाहेर जाते. पण तोपर्यंत फोन कट झाला तर? झालाच, त्याचाच असेल. आता त्याचा मेसेज येईल. आलाच. चिडला असेल. तिने मेणबत्ती लावली आणि ती हॉलमध्ये गेली. मगाशी थांबली होती त्या खिडकीजवळच तिचा मोबाईल होता. तिने जाऊन फोन हातात घेतला आणि मेसेज बॉक्स उघडला. आज यायला उशीर होईल, तू तुझं तुझं जेवून घे आणि झोप. त्याची नेहमीची सवय. एकदा फोन केला की परत करायचा नाही, मेसेज करायचा आणि हवं ते मोजक्या शब्दात सांगून मोकळं व्हायचं. आम्ही मनमोकळे निवांत असे गेले कित्येक दिवसात बोललोच नव्हतो. कसं बोलणार? त्याला वेळ कुठे असतो. पण आज बोलायचंच. आज किती का उशीर होईना मी जागीच राहणार. तशी तर रोजच असते की. त्याला कितीही उशीर झाला तरी त्याच्यासाठी जेवायचं थांबतेच की. तरीही तो असा मेसेज करतो ते करतोच. का करत असेल? मी त्याच्यासाठी थांबते याची तो दखलही घेत नाही का? असेल तसं. हो, तसंच असेल. जेवतानाही काहीच बोलत नाही, अगदीच शांत असतो. दमलेला असेल म्हणून की की माझ्याशी बोलायचं नसेल म्हणून? नाही नाही, दमलेला असेल म्हणूनच असेल कदाचित. असं कसं बोलायचं नसेल? उगीच आपलं काही. पण मग बोलत का नाही? आज विचारतेच. उशिरा का होईना आज बोलतेच. एव्हाना पाऊस थांबला होता. खिडकीच्या काचेवरून हळूहळू ओघळणारे पावसाचे थेंब भर ओसरल्याची जाणीव करून देत होते. लाईट अजूनही आले नव्हते. स्वयंपाक झालाच होता. आता विशेष कामही नव्हती. टीव्हीही बघता येणार नव्हता. काय करावं? तिने मनाशी विचार केला आणि खिडकी उघडली. त्यासरशी पावसाने भिजलेल्या ओल्याचिंब वाऱ्याची थंड झुळूक तिच्या अंगावर आली.
विचारांच्या काहुरात डुंबून गेलेल्या मनाला आणि दिवसभराचा संसाराचा गाडा ओढून थकलेल्या शरीराला ती झुळूक क्षणभर थंडावा देऊन गेली. बाहेर रस्ता ओलाच होता. तिने मोबाईल हातात घेतला आणि वेळ बघितली. आठ वाजले होते. आज वेळही पुढे जात नाहीये. काय करावं? तिने खुर्ची ओढून खिडकीसमोर घेतली. मोबाईल हातात घेतला. गाणी लावावी का? नाही, नको, आज मूडच नाहीये. पुन्हा मोबाईल बाजूला ठेवला आणि खुर्चीत बसली. खिडकीतून येणारा गार वारा सुखावून जात होता. पुन्हा मनातल्या विचारांनी डोकं वर काढायला सुरुवात केली. अजून किती वेळ आहे याला यायला? उशीर होईल म्हणालाय, पण नक्की किती उशीर? सध्या रोजच होतोय. आज हे काम, उद्या ते काम. रोज काही ना काही कारणं आहेतच. माझ्यासाठी वेळच नाही राहिलाय आता. या विचारासरशी मात्र मनात कसंसच झालं. आज उशिरा का होईना मी त्याला बोलणारच आहे, विचारणारच आहे, नक्की काय प्रॉब्लेम येते, माझ्यासाठी वेळ आहे का नाही त्याच्याकडे, हे क्लिअर करून घेणार आहे. कंटाळा आला असेल माझा तर तसं सांगावं तरी ना त्याने. साधं क्षणाचं प्रेमाचं बोलणं नाही आमच्यात. आधी येताना आठवणीने चाफ्याची फुलं आणायचा, मला आवडतात म्हणून. हल्ली फुलं तर नाहीच, साधं पाच मिनिटं नीटसं बोलायलाही वेळ नसतो. आज वेळ नसला तरी चालेल, वेळ काढ म्हणेन आज, पण बोल माझ्याशी. आज ठणकावून सगळं विचारतेच. मनात विचारांचा कल्लोळ चालू होता. विचारांनी थकलेलं मन, कामाने थकलेलं शरीर आणि खिडकीतून येणारा थंड वारा. तिला कधी झोप लागली कळलंच नाही. दारावरची बेल वाजली तशी ती दचकली आणि उठली. एव्हाना लाईट आले होते. किती वेळ डोळा लागला होता माझा. तिने घड्याळ बघितलं. अकरा? बापरे, बराच उशीर झाला. पुन्हा बेल वाजली तशी ती उठली. दाराकडे झप झप चालत गेली. दार उघडलं तर तो दारात उभा होता, थकलेला, खांद्याला बॅग, हातात डबा, केस थोडे अस्ताव्यस्त झालेले, बहुतेक हेल्मेटमुळे. तिने हातातला डबा घेतला. बॅग त्याने स्वतःच टेबलवर ठेवली.
त्याने आत येऊन शूज काढले आणि येऊन सोफ्यावर बसला. तिने पाण्याचा ग्लास आणून दिला आणि जेवण गरम करायला ती किचनमध्ये गेली. तोही फ्रेश व्हायला खोलीत गेला. संवाद संवाद काहीच नाही. फ्रेश होऊन कपडे बदलून तो बाहेर आला. तोपर्यंत तिने जेवण डायनिंग टेबलवर लावलं होतं. तिने ताटं वाढायला घेतली तर टेबलवर दोन प्लेट बघून त्याने विचारलं, तू जेवली नाहीस अजून? रोजचाच प्रश्न. नाही, तुझ्यासाठी थांबलीये. रोजचंच उत्तर. किती वेळा सांगितलं माझी वाट बघत थांबत जाऊ नकोस, तू तुझं जेवून झोपत जा. त्याची रोजचीच प्रतिक्रिया. हं. तिचं रोजचंच उत्तर. पुन्हा शांतता. सगळं यंत्रवत, अगदी रोजच्यासारखं. बोलावं का आता? नाही, नको. किती दमलाय. सकाळी जातो साडेआठ वाजता, थकून जातो पार. आज नकोच, सुट्टीच्या दिवशी बोलेन. पण सुट्टीच्या दिवशी तरी कुठे वेळ असतो? आठवडाभराची कामं, मित्र, नातेवाईक, यात मी कुठेच नसते. आजच बोलू. पुन्हा मनात द्वंद्व. जेवणं झाली तशी तो उठून सोफ्यावर बसला. तिने टेबलवरची भांडी आवरायला घेतली. आतून सवयीप्रमाणे बडीशोप आणून समोर धरली. त्याने त्यातल्या छोट्याशा चमच्याने हवी तेवढीच घेतली. ती डबा आत ठेवून आली. तर तो दारासमोरच्या टेबलवर ठेवलेल्या बॅगेजवळ काहीतरी करत होता. ती तशीच थांबली बोलायला. तो वळला. त्याच्या हातात हिरव्या पानाची पुरचुंडी होती. एव्हाना त्याचा दरवळ खोलीभर पसरायला लागलेला होता. चाफ्याची फुलं. नकळत तिच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो पुढे झाला. मगाशी एका कामासाठी ऑफिसमधून बाहेर गेलो होतो. परत येताना चाफ्याची फुलं दिसली. तुला आवडतात ना? आणि हो, सॉरी, सध्या कामाच्या गडबडीत तुला वेळच देता येत नाही. ही फुलं पण मी किती दिवसांनी आणली आहेत तुझ्यासाठी. मला माहिती आहे तुझी घुसमट होतीये, पण मी तरी काय करू? माझी पण खूप इच्छा असते तुझ्यासोबत वेळ घालवायची, मनसोक्त निवांत गप्पा मारायची, पण किती ठरवलं तरी जमत नाहीये.
त्याने असं म्हणत ती चाफ्याची फुलं तिच्यासमोर ओंजळीत धरली. तिने त्याची ओंजळ तशीच स्वतःच्या हातात धरून चेहऱ्याजवळ घेतली. त्याच्या ओंजळीतल्या चाफ्याचा सुगंध अगदी मन भरेपर्यंत श्वासात भरून घेतला. त्याने ती फुलं अलगद तिच्या ओंजळीत दिली. तिने पुन्हा एकदा त्या फुलांचा सुगंध हृदयात भरून घेतला, पण नकळत डोळे झरझर वाहायला लागले. त्याने तिच्या हातातली फुलं घेऊन बाजूला ठेवली आणि तिचा हात धरून तिला त्याच्या बाजूला बसवलं. तिनेही त्याच्या खांद्यावर तिचं डोकं ठेवलं. तसं त्याने हलकेच तिला थोपटायला सुरुवात केली. तिचे डोळे अजूनही झरझर वाहत होते आणि बाजूला ठेवलेल्या चाफ्याचा सुगंध खोलीभर पसरला होता.